ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकांनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून एकीकडे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन तयारीला लागले असतानाच दुसरीकडे राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी राज्यात नंबर वन राहिल्यानं महाविकास आघाडीच्या समर्थकांचा आत्मविश्वास आणखी वाढला असल्याचं चित्र दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातही लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा धक्का देण्यात महाविकास आघाडी यशस्वी ठरली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या मोठ्या फरकाने पराभव झाला असून यात माढा विधानसभा मतदारसंघाचा वाटा मोठा आहे. माळशिरस पाठोपाठ माढा विधानसभा क्षेत्रातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारास त्रेपन्न हजार इतके मताधिक्य मिळाल्याचं दिसून आलंय. माढा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकदिलाने राबवलेली प्रचार यंत्रणा आणि जनतेचा प्रतिसाद हेच कारणीभूत ठरले असंच निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवित आहेत. लोकसभा निवडणुकीत माढा नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा मीनलताई साठे यांनीही लोकसभा निवडणुकीत केलेली आक्रमक भाषणे, झंझावाती प्रचार दौरे आणि होम टू होम संपर्क करीत राबवलेली प्रचार यंत्रणा पाहता माढा विधानसभा निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या पुढच्या उमेदवार ॲडव्होकेट मीनलताई साठे या असतील अशीही चर्चा होताना दिसून आली होती. तर आता मागील काही दिवसात ॲडव्होकेट मीनलताई साठे या माढा विधानसभा क्षेत्रात गावभेट करीत ग्रामस्थांशी संवाद साधताना दिसून येत आहेत, तर विविध कार्यक्रमांना हजेरी लावून संवाद साधतायत. पंढरपूर तालुक्यातील देगाव, सुस्ते, अजनसोंड आदी ठिकाणी येथे आयोजित कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून माढा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मीनलताई साठे यांनी उपस्थित राहत ग्रामस्थांशी संवाद साधलाय. एकीकडे माढा विधानसभेच्या उमेदवारीसाठी महाविकास आघाडीकडून अनेक नावांची चर्चा असतानाच ॲडव्होकेट मीनलताई साठे यांच्या रूपाने महाविकास आघाडी या मतदारसंघातून महिला उमेदवारास संधी देऊन नवा इतिहास घडवण्याची तयारी करत आहेत असंही म्हटलं जात आहे.
वारसा हा आजोबांपासून आलेला आहे. माझे सासरे आमदार धनाजीराव साठे ऐंशी साली आमदार झाले होते. स्वर्गीय विलासराव देशमुखांचे खूप चांगले मित्र होते. आपला संत कुर्मदास सहकारी कारखाना हा सहकारी कारखाना चांगला भाव देण्याचा, शेतात प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचण सोडवण्याचा प्रयत्न सहकारी कारखान्याच्या माध्यमातून केला जातो. जनसंवाद यात्रा सुरू करते. प्रत्येक गावोगावीमध्ये जाऊन आपण असेच गाव भेट.
गावी सगळे पाहुणे चांगल्या नाही नाही चांगल्या आता झालेले आहेत. या निवांत या, फोन करा तू, आपण फोनवर बोलू आणि नंतर आपण कधी भेटायचं ठरवू. तिकडच्यांना पण मी बोलवते समोर.